कंदलगाव तालुका दक्षिण सोलापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लहानग्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी इयत्ता पहिली ते चौथी या वर्गातील विद्यार्थिनींनी लोकगीत, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित माहिती, भीमगीते, रामायण, कवाली, कोळीगीत, देशभक्तीपर गीते, तांडव नृत्य, टिपरी नृत्य इत्यादी अनेक गाण्यांवर विद्यार्थिनींनी सर्व धर्मसमभावाचा संदेश देऊन आपली कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मंद्रुप पोलीस ठाण्याचे PSI Amit Kumar Karpe, sarpanch Shardabai Kadte, भारतीय सैन्य दलाचे जवान soldier Arun Kumar Udanshiv, soldier Mahadev Umbarje, doctor Mahadev Jokare, सामाजिक कार्यकर्ते हनुमंत सलगरे, गटशिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे, मुख्याध्यापक संजय कोरे, केंद्र प्रमुख अमशिद बिराजदार, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष पंडित साबा, शिक्षक सोसायटीचे संचालक SM Patil, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष इरण्णा स्वामी, सहशिक्षक लता राठोड, राधिका राठोड, नीता केवटे, स्वाती कापसे, सहशिक्षक शिवानंद पाटील, नृत्य प्रशिक्षक कृष्णा वाघमोडे यांच्यासह आपल्या चिमुकल्यांचे कौतुक पाहण्यासाठी पालक वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी अल्ताफ इसाक शेख यांच्यातर्फे वाद्यसंच मुलांना भेट देण्यात आले. दरम्यान हे वृत्तसंकलन केले आहे आमच्या लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलचे उपसंपादक राहुल उडनशिव यांनी.
शिवरायांना महाराजांची विजयाची वार्ता समजली आणि तशी सखुजी गायकवाडांची अंतःकरणाची पण. सखुजी गायकवाड सावित्रीच्या हातापायात बेड्या ठोकून तिला काळा करून टाकले. राजे सावित्रीला आणण्याची आज्ञा केली. सावित्रीला आणले गेले. सावित्रीच्या बाजूला सखुजी गायकवाड छाती पुढे काढून उभा होता. सावित्रीला आणले गेले. सावित्रीचे विचारचक्र सुरू झाले. तिने महाराजांना साथ घातली. महाराज मला मारा, महाराज मला मारा, पण माझ्या बाळाला मारू नका महाराज. हे तिचे करुण शब्द ऐकून शिवरायांनी तिला बाळ आणण्याची आज्ञा केली. बाळ आणले गेले. त्यांनी ते बाळ हातात धरले. सावित्रीची काळीज धडधड होत होते. शिवरायांनी आज्ञा केली, महाराज माझ्या बाळाला मारू नका महाराज.
रमात नांदन माझ नांदन नांदन पोट रमात नांदन.
भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली.
आज्ञा शिरसावंद्य मानणारे प्रभू रामचंद्र आज्ञा प्रमाणाचे मूर्तिमंत उदाहरण आहेत. श्रीरामांबरोबर लक्ष्मण सुद्धा स्वसुखाचा त्याग करून बंधुप्रेमासाठी वनवासास निघतात. प्रभू रामचंद्रांचा वनवास प्रवास सुरू होतो. अनेक जड जीवांचा उद्धार होतो.
तो जवा झेंडा तो निळा, तवा उडतो धुरुळा.
वाघाची औलाद, मर्दाची छाती, आमचं मनगट पोलाद. बापू आमचा वाघ, आमची वाघाची औलाद, मर्दाची छाती.
We are the sounds of the streets.